छगन भुजबळांना लोकसभेला उभे राहू द्यात, मग सांगतोच. मनोज जरांगेचा भुजबळांना थेट इशारा. नक्की घडलंय काय बघूयात प्रकरण व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी रोशनी आणि आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
Chhagan Bhujbal जे आहेत ते नाशिकमधून उमेदवारी घेण्याच्या तयारीत आहेत लोकसभेची. अ, त्या ठिकाणी तुमची काय रणनीती असणार आहे? तुमच्याकडून एखादा उमेदवार दिला जाणार आहे का किंवा काय असणार आहे तुमची रणनीती?
जाऊ द्या, त्याचं नका विचारी जाऊ, ते उभं राहिल्यावर सांगतो.
मराठा आरक्षणासाठी लढा सुरू असताना छगन भुजबळ आणि मनोज जरांगेमध्ये शाब्दिक चकमक पाहायला मिळाली होती. आता जरांगेंनी भुजबळांना लोकसभेच्या उमेदवारीवरून थेट इशाराच दिलाय. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मराठा आंदोलक Manoj Jarange Patil हे महाराष्ट्रभर दौरा करत आहेत. आज पुण्यातील देहू संत तुकाराम महाराजांच्या चरणी Manoj Jarange Patil लीन झाले. पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांना खुलं आव्हान दिलं आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळांनी फक्त उभं राहावं, मग आमची भूमिका सांगतो, असा इशाराच जरांगेंनी भुजबळांना दिलाय. भुजबळांबद्दल जास्तीच काही विचारू नका, त्यांना लोकसभा लढायचं अंतिम केल्यावर सांगतो, असं जरांगे म्हणाले. मराठा आरक्षणासाठी लढा सुरू असताना ओबीसी नेते छगन भुजबळ आणि जरांगेमध्ये शाब्दिक चकमक पाहायला मिळाली होती. अशातच भुजबळ नाशिक लोकसभेतून नशीब आजमावणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यालाच अनुसरून पत्रकारांनी जरांगेंना प्रश्न विचारला असता मराठा समाजाने राज्यभर कोणकोणत्या उमेदवाराला निवडून द्यायचे हे ठरवावं, पण नाशिक लोकसभेत जर भुजबळ उभे राहिले तर मग तिथं काय भूमिका घ्यायची हे मी त्यावेळी सांगतो, असे त्यांनी म्हटले.
Chhagan Bhujbal जे आहेत ते नाशिकमधून उमेदवारी घेण्याच्या तयारीत आहेत लोकसभेची. अ, त्या ठिकाणी तुमची काय रणनीती असणार आहे? तुमच्याकडून एखादा उमेदवार दिला जाणार आहे का किंवा काय असणार आहे तुमची रणनीती?
जाऊ द्या, त्याचं नका विचारी जाऊ, ते उभं राहिल्यावर सांगतो.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.